हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचा चहा नाश्ता जेवण? माझं तर नाही झालं भाऊ बहिणींना अजून. माझं चाललंय काम, स्वयंपाक स्वयंपाक पण चाललाय अजून, स्वयंपाक करायचा आहे. तर पुरी गेल्या शाळेत, कपडे शिवत शिवत तिकडचं काम चाललंय. पुरी असल्यावर नसतं मला टेन्शन काय, पुरी असल्यावर करतात ना, पुरी नसल्यावर मग आहे ना करावं लागतं. त्याच्यामुळं काय ती माणसाची म्हण आहे, आईच्या जीवाला जर सुख पाहिजे असेल तर लेक माते असाव्या त्या. हा, तेव्हा आईच्या जीवाला सुख भेटतं. ए चुकलं, रॉंग झालं, रॉंग झाला खेळ. थांबा, दोरा भरायचा आहे. झंपर शिवती भावा बहिणींनो, चार पैशाचं बी काम करावं लागतं ना. तुम्हाला सांगते, कालवण टाकलंय मस्त असं शिजायला. कालवण बेत, कशाचा बेत करायचा आज दाखवते तुम्हाला, कशाचा बेत करायचा आहे. थांबा, मला दोरा भरू द्या. दोरावरती जम्पर शिवायचे आज. काल तर काय शिलाई मशीनवर नाही, काल दिवसभर हात शिलाई हुकात केल्या. काल काय शिलाई मशीनवर बसायलाच नाही बे भेटलं. लाईट सारखी ये जा ये जा ये जा करायची, त्याच्यामुळं खमंग सुटलाय कालवणाचा. हा, असं वाटतंय लगेच चुरून मुरून जेवायला बसावं, पण नाही, अजून भाकरी करायचे ते. त्याच्यात मान दुखती व भावा बहिणींनो, पाठ मान आणि डोक्यातल्या शिरा, त्याच्यामुळं आहे ना त्रास होतो मला असं काम करताना, तरी बळच करते. कुणाला सांगायचं, ही वाकून काम असले ना, मला बसून जास्त वेळ कामच हो ना. काय झालंय काय ते मानच, जेव्हापासून ते मानाचं प्रॉब्लेम चालू झालाय ना, मान पाठ आणि डोक्यातल्या शिरा दुखत्यात ना, कंबर, तेव्हापासून बसून कामाचा ये जरा प्रॉब्लेम मला लई यायला लागलाय. असं जास्त वेळ बसून काम करू शकत नाही मी. आणि जर बसून जास्त वेळ मी काम करायचं म्हणलं ना तर मला इतका त्रास होतोय मापाच्या बाहेर.
त्याच्यामुळं हो का आता जम्पर शिवल्यात हो का, डिझाईन वाले जम्पर शिवला है मैंने. कसे शिवाय अच्छा है का कमेंट में जरूर बताना, अच्छा शिवाय का. अशा पद्धतीने शिवलाय. गिरायकाचा जम्पर आहे तर भाऊ बहिणीनो. आमच्या इकडल्या बायका लय नाजूक एवढ्या, मग काय काय बायका आहेत ना लय बारीक आहेत, बारक्या पोरावानी दंडन तीन आहेत बाई. काय लेसवाली डिझाईन अजून पिकोन फॉलन लय डोक्याला ताण. ह्या काय इकडे जम्पर शिवल्यात, बरं जम्पर शिवल्यात. आता हो का ह्यो एकसारखाच आहे हो का, ह्यो हे दोन्ही एकसारखंच आहेत. पाहुण्यांनी घेतलेल्या साड्या आहेत वाटतं हो का, हे मोठा आहे जरा, तर असू द्या. अजून बरं जम्पर शिव म्हणजे जम्पर लय शिवायच्यात आहे मला. त्याच्यामुळं काय झालं भाऊ बहिणीनो, काल पण आहे ना म्हणजे काल नाही मी व्हिडिओ टाकला, तर टाकते आज व्हिडिओ. हे काय कापलेलं कापायला पण आहे ना वाकूनच कापावं लागतं, मग होतो मला त्रास. थांबा कालवण बघून येते एकदा जाऊन. कालवण टाकलंय शिजायला मस्त असं शिकायला लागल्या पोरी येते त्या दहा किती अकरा बारा वाजता शाळेत, बारा वाजता येते शाळेतून. अरे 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 वांग लय दिवसातून तुमच्या पूनमताईच्या हाताचं वांग आणि बाजरीच्या भाकरी, नाद नाही करायचा. भाकरी करायच्यात अजून, भाकरी नाही त्या झाल्या. लय वार आमच्याकडं, भरपूर वारं सुटतंय भरपूर, भार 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 निघतं हो का, आहे का लय सुटतं भाऊ बहिणीनं वारं हो का, कशी झाडं हलते. त्या दिवशी ही झाड बेल तुटून पडला होता आहे का.
फॅनची गरजच नाही पंख्याची. संध्याकाळचं बी तेवढंच आणि दिवसभर बी तेवढंच. पण पंखा घरात लागतो ह. घरात लागतो पंखा. चला कालवण शिजूस तर आहे ना. आता उभा राहून काय मी भाकरी करणार नाही, कारण की मला हातपाय गळाटत्यात, होतच नाही उभा राहून, चक्कर येते, हातपाय गळाटत्यात, त्याच्यामुळं बसूनच भाकरी करणार आहे खाली गॅस घेऊन. तवर आहे ना काय थोडाफार जम्पर शिवायचा होईल तेवढा शिवती. काय ते औषधं चालू आहे, वांग ही पाळायला लावलंय, वांग ही खायचं नाही. पण काय जसं भावा बहिणीनं ती पथ्य पाळाय चालू केलंय ना तसं पोटच भराना. आणि जेवण ना व्यवस्थित नसल्यामुळं आहे ना काय जास्तच अशक्तपणा आलाय मला. काय सांगायचं आहे ते बरं आहे. जेवण जात नाही मला जास्त, अन्न पाणी खायला लागले की तोंडात फिरल्यावानी होतंय घास. वांग बटाटा असल्यावर पोटभर जेवण करते हो मी, म्हणजे जास्त कमी पोट भरून भाकर खाते वांग बटाट्याचं कालवण असल्यावर. Jumper jumper.
चहा बी प्यायचा बंद केला ना भाऊ बहिणीनं, चहा बी नाही पित काय. कवा तरी एखाद्या बारेला आहे ना, तुम्हाला सांगते, लय मिशी शिलाई मशीनवर बसून कटाळा आला ना तर थोडाफार पिते चहा. आज हाय भावा बहिणीनं मस्तपैकी बेत. लंदी झालं मी आहे ना पाची पकवानाचा बेतच करायचा भावा बहिणीनं सोडून दिला, नाही तर पहिली लय बनवायची व. पण जशी जशी माझी ती तब्येत जरा खराब झाल्यापासून मला जास्त वेळ स्वयंपाक करायला दम निघत नाही. नाही तर पाची पकवानाचा बेत असायचा, बेत आपल्याकडे पाच पाच पकवान म्हणजे पाची पकवान म्हणजे चटणी भाकरीच बरं का, गुलाबजामुनचं जेवण नाही. पण तुम्ही तर बघितलंय जेवणाचं येडे आपलं असायचं त्याच्यात होतं. पण आता बऱ्याच दिवस झालं जशी ही मान माझी जास्त दुखते ना तेव्हापासून मग नाही जुळत मला जास्त वेळ वाकून स्वयंपाक पाणी करायला.
चला भाऊ बहिणीनो, शिवती जम्पर कालवण शिजूस तर भाकरी करायच्यात अजून बाजरीच्या मस्त मस्त पैकी. आणि वांग्याचं कालवण चुलीवर पण नाही बऱ्याच दिवस झालं, नाही तर पटांगणात चुलीवर पण स्वयंपाक करत असते, पण वाऱ्यामुळं आहे ना वारं बिन चूल बी नाही घातली मी बाहेर, बाहेरची चूल घरात नेलेली आहे. पण बऱ्याच दिवस झालं चुलीवर पण असा बाहेर असा स्वयंपाक नाही केला. गेल्या वर्षी तरी केला एवढा तेवढा, ह्या वर्षी तर काहीच नाही. उन्हाळ्यात भारी वाटतं बाहेर स्वयंपाक करायला. चला घ्या मग सगळ्यांनी काळजी आपापली. जास्त डोक्यावर लोड असल्यावर मी म्हणजे ताण असला ना मग नाही जरा कामावर थोडं माझं दुर्लक्ष होतंय, तरी पण करत असते बरं का. लय रुपयाचं करायचं तिथं आठाण्याचंच करायचं, मग जास्त ताण असल्यावर डोक्याला असं असतं माझं. मिशन लय भारी आहे आपली शिलाई मशीन. गेलं पैसे चार पैसे जास्त कमी, पण जम्पर लय भारी म्हणजे उराकते जम्पर अशा मशीनीवर. ती आपल्या साधी मशीन पहिली होती ना त्याच्यावर नव्हतं एवढं उरकत, म्हणून तर आहे ना मी तर ही मशीन घेतली होती पैसे साठवून साठवून. त्यावेळेस जम्पर शिवून शिवून साठवून पैसे घेतली भाऊ बहिणीनं मशीन. हो काही बाय बाय सगळ्यांना.